नमस्कार सगळ्यांना, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्या या व्हिडिओमध्ये असं एक शेअर करणार आहे माझं हेअर सिक्रेट. तर मी असे नेहमी करते, म्हणजे आठवड्यातून 2 वेळेस तरी करते. तर मी इथे छान असं ॲलोवेरा लावलेलं आहे कुंडीमध्ये. तर तुम्ही पण आपल्या घरी कुंडीमध्येच ॲलोवेरा लावा, कारण ॲलोवेरा लावल्यानेच खूप फायदा होतो, कारण आपल्याला नॅचरली ते एकदम फ्रेश ॲलोवेरा मिळतं. आणि त्यानंतर ॲलोवेरा कट करून आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुतलं, त्यानंतर त्याचे साईडचे आपले काटे थोडे थोडे असतात ते काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये कट करून आपल्याला त्याच्यातले गर काढायचं आहे. तर हे ट्रिक खरंच नक्की वापरा. मी आठवड्यातून 2 वेळेस करते, तर माझे हेअरची ग्रोथ पण खूप छान झालेली आहे आणि केस पण सिल्की होतात आणि त्याच्यामध्ये जास्त असं गुंतागुंता होत नाही, एकदम सिल्की सिल्की राहतात. तर खरंच हे ट्रिक वापरून बघा, आठवड्यातून 2 वेळेस तरी नक्की करा. तर ह्या ॲलोवेराचा आपल्याला त्याच्यामधले गर काढायचं, म्हणजे त्याच्यातली सगळी गर एका ह्याच्यामध्ये काढायचं वाटीमध्ये, किंवा आपण हे मिक्सरला केलं तरी चालतं, कारण मी इथे जे आपल्याला चॉपर असतं तर त्याच्यामध्ये मी केलेलं आहे. तर आपल्याला पॅराशूटचं तेल घ्यायचं आहे, जे आपण तुम्ही वापरतात ते. त्यानंतर व्हिटॅमिन ई हे तुम्हाला आपल्या जवळच्या मेडिकलमध्ये नक्की मिळेल. तर हे अवेलेबल, त्याच्यामध्ये तुम्हाला 1 किंवा 2 तुमच्या केस जेवढे हेअर असेल तर त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही ई कॅप्सूल टाकायचं आहे. तर 1 किंवा 2 तर टाकलं तरी चालतं. आणि पॅराशूट जे आहे ते मी ते ॲलोवेरा वापरलं, पण तुम्ही पण पॅराशूट साधं आपल्याला ब्ल्यू कलरचं असतं ना ते बॉटल, तर ते पण वापरू शकतात. एकदम साधं सिंपल आहे, जेणेकरून मी आठवड्यातून 2दा तरी नक्की करते. आणि हे फ्रेश ॲलोवेरा घ्यायचा, कारण ॲलोवेरा फ्रेश असेल ना तर चांगलंच आहे. तर नाहीतर तुमच्याकडे ॲलोवेराचं कुंडी जर नसेल घरामध्ये तर तुम्ही ते ॲलोवेरा जेल असं मिळतं बघा कॉस्मेटिक दुकानामध्ये, जिथे आपण कॉस्मेटिक वस्तू घेतो ना, तर तिथे आपल्याला ॲलोवेराचं जेल मिळेल. तर त्याच्यापेक्षा आपण हे ॲलोवेराचं हे म्हणजे आपलं फ्रेश घेतलेलं तर ते चांगलं राहील. तर मी ते तेल टाकत आहे 2-3 थेंब. आणि हे आपल्याला जे काही मिक्स करायचं आहे तर ते आपल्याला जेव्हा हेअर वॉश करायचं असतं त्याच्या आदल्या रात्री लावून ठेवायचं आहे. तर बघू शकता मी याच्यामध्ये ॲलोवेरा जेल, ई कॅप्सूल आणि ऑइल म्हणजे आपलं हेअर ऑइल टाकलेलं आहे. आणि ह्या तीनच गोष्टी मी इथे वापरून त्याचं मी हे करत आहे, त्याला म्हणजे असं मिक्स करत आहे आणि छान आपल्याला त्याच्यामध्ये फिरवायचं आहे. त्यानंतर बघा असं जेल तयार होतं. तर हे जेल आपण करून फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकतो आणि आठवड्यातून ते 2दा लावायचं आहे. पण हे जास्त वेळ जास्त दिवस ठेवायचं नाही, म्हणजे आठवड्यातून एकदा केलं तरी चालेल, पण आठवड्याच्या वरी नका ठेवू, कारण ते खराब होतं.
ते बघा आपल्याला इथे माझे हेअर बघा, माझे हेअर तरी खूप जास्त होते. आता शौर्य लहान असल्यामुळे माझे हेअर मी कट केलेत, कारण मला एवढी निगा राखता येत नाही. जर आपले हेअर जास्त असेल ना त्याची काळजी पण तेवढीच घ्यायला पाहिजे. तर आमच्यात कसं म्हणजे आमच्या वंशजाच म्हणजे आजी, माझे आई, मग त्यानंतर मी, माझी बहीण, माझ्या सगळ्यांनाच खूप केस छान आहेत पहिल्यापासूनच. तर वंशता पण असं छान असतं आपल्याला हेअर. तर इथे बघू शकता, इथे आपल्याला लाकडी कंगवाच यूज करायचा आहे. शक्यतो लाकडी आपल्याला डीमार्टमध्ये आपल्याला हा कंगवा असं भेटेल, तर ते असं कोंब करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आधी ते आपल्याला जे ॲलोवेरा जेल लावायचं आहे त्याआधी सगळे व्यवस्थित केस विंचरून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे अशी ट्रिक जर वापरला तर खरंच खूप छान सिल्की होतात. आपल्याला कधीही पार्लरमध्ये आपल्याला हेअर स्पा करायची सुद्धा गरज पडणार नाही. मी हेअर स्पा कधीच करत नाही, कारण त्याच्यामध्ये खूप केमिकल असं तर मला वाटतं, म्हणजे मी तरी करत नाही, कारण माझा वैयक्तिक असं वाटतं की मी हेअर स्पा कधीच करत नाही, कारण मला वाटतं की केमिकल मुळे आपले केस जे खूप डॅमेज होतात आणि नंतर आपल्याला हेअरफॉल होतो, त्यामुळे आम्ही ते शक्यतो टाळते. तर बघू शकता इतकी सुंदर मी खूप म्हणजे खूप वर्षाचा माझा अनुभव आहे, मी अशीच ट्रिक वापरते आणि खरंच खूप सिल्की सिल्की होतात केस, तुम्ही बघू शकता. कारण मी नेहमी आठवड्यातून दोनदा करते, तर तुम्ही पण हे ट्रिक वापरा, नक्कीच तुम्हाला पण फायदा होईल. तर हे जेल आपल्याला स्काल्पला लावायचं आहे, म्हणजे फक्त वरून वरून नाही लावायचं, तर हे जेल आपल्याला पूर्ण स्काल्पला लागलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मी कसं अप्लाय करते तसं तुम्हाला पण अप्लाय करायचं आहे, पूर्ण स्काल्पपासून लावायचं आहे. तर मी ते मोबाईलमध्ये बघत आहे, कारण मी आरसाऐवजी मोबाईल ठेवला त्यामुळे मी तुम्हाला असं दिसेल. तर मोबाईलमध्येच मी तुम्हाला दाखवते की तुम्हाला जेणेकरून तुम्हाला समजावं या हेतूने. तर हे बघा स्काल्पपासून वरतीपर्यंत आपल्याला पूर्ण ते जेल जे आहे ते लावायचं आहे. तर मी नेहमी स्काल्पपासून ते असे केसाच्या एंडपर्यंत ते पूर्ण पुसून नंतर मग वेणी घालते, नंतर झोपते. म्हणजे हे कसं रात्रभर राहतं. आणि तुम्ही बघू शकता केसाची लेंथ तरी पण मी कट करते, कारण मला एवढं म्हणजे केसची निगा राखता येत नाही. रोजच्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये मला थोडंसं लक्ष देता येत नाही, तर त्यामुळे मी केस कट केले, नाहीतर माझ्या याच्यापेक्षा पण खूप मोठे केस होते. तर तुम्ही पण अशी ट्रिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला पण फायदा होईल. तर बघा असं अप्लाय करायचं आहे.
इथे बघू शकता माझ्या पूर्ण स्काल्पपासून ते एंडपर्यंत मी पूर्ण असं लावून जेल टाकलेलं आहे, म्हणजे शेवटपर्यंत. तर तुम्ही बघू शकता असं आपल्याला पूर्ण जेल लावायचं आहे. त्याच्यातले थोडं थोडं जरी जेल राहिला तरी पण काही हरकत नाही आहे. आपल्याला आतून निगा राखण्यासाठी पण आपल्याला बदाम, अक्रोड, अंजीर हे रात्री दुधामध्ये भिजवायचं आहे आणि ते सकाळी लवकर ब्रश केल्यानंतर खायचं आहे. त्यामुळे पण फायदा केसांसाठी होतो. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.